तर नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तर परत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण आणखी एक प्रश्न बघणार आहोत. प्रश्न खूप सोपा आहे, यामध्ये तुम्हाला थोड्या गोष्टी माहीत असायला पाहिजे, ठीक आहे. तर चला चालू करूयात. काय म्हणताय, खालीलपैकी कोणती संख्या आहे मूळ संख्या? मूळ संख्या म्हणजे काय? प्राईम नंबर्स असते. मूळ संख्या म्हणजे ती फक्त त्याने भाग जातो आणि जी संख्या दिली आहे त्याने जातो. बघ काय 81 दिलं, 81 ला कितीचा भाग जातो? 3चा पण जातो, 9चा पण जातो, म्हणजे ही मूळ संख्या आहे का नाही? Then कोणती येते? 83, बरोबर. 83 ला कोणत्या संख्येने जातो का भाग करून बघा. पहिले हिला सोडून द्या, ठीक आहे. हा नाही जाऊ शकत हिला. याला 5 न तर जातं, म्हणजे ही पण नाहीये. याला 3 ने जाऊ शकतं, बघा 3 ने करा, 3 1 3, 3 2 6, किती झालं 27, 3 9 27, 0 0. याला पण जातं म्हणजे हे पण नाही. तर आपली डायरेक्ट इथं डायरेक्ट ऑप्शन 2 जे आहे ते बरोबर आहे. आणि मूळ संख्या तुम्हाला पाठ ठेवायची म्हणजे कशी लक्षात ठेवायची त्याच्यासाठी 6चा पाढा सांगितलाय मी. 6, 12, 18, 6 पेक्षा मोठी 7, then 6 पेक्षा कमी 5, 13, 11, 19, 17. बघा हे सगळे मूळ संख्या आहे, 5, 6, 11, 13, 17, 19. तर त्याचा पण व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलाय, कारण मी पूर्ण इनडेप्थ नाही सांगत त्याला. एक व्हिडिओ दिलाय तो तुम्ही बघून घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला पूर्ण 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या पूर्ण आठवण राहतील. तर भेटूयात पुन्हा एकदा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.